नमस्कार मित्रांनो, तुम्हाला एक दाखवून राहील मित्रांनो. आता इतके दिवसानंतर मी गावाकडे आलो म्हणल्यावर तुम्हाला एक गोष्ट दाखवतो मित्रांनो, आणि ती गोष्ट आहे गवताचा प्रकार, गवत गवत मित्रांनो तुम्हाला दाखवतोय. ॲट टॉवेल, थांबा, आह, शेतकऱ्यासारखा जरा टॉवेल बिवेल टाकू द्या. तुम्ही सूर्या बघितला का? सूर्या, सूर्या गवत, सूर्या पिक्चर नाही, सूर्या हिरोचं नाव नाही, सूर्या गवत बघितला का? आयला सूर्या गवत म्हणजे कसं असतो, जसं विळू असतो ना आपलं विळू, विळूसारखा असं उंचच्या उंच असतं, त्याच्या काड्या बिड्या सेमच असतात. हे बघा इथे बांधावर मित्रांनो, हे बघा सूर्य आहे. काय याचा वापर करत असेल बरं? सूर्य दिसला का? आता तुम्ही काडी जर बघचाल ना, हे बघा काड्या आहेत अशा ह्याच्या ऊसासारख्या काड्या आहेत, ऊसासारख्या. आणि फक्त ऊस काय आहे जरा उंच वाढतो, आणि ऊसाच्या काड्या ज्या असतात त्या बुटक्या बुटकांडी म्हणतात त्याला, इतकाली एवढ्याला एवढ्याली असते. सूर्याची काडी बघा लांबच्या लांब आहे अशी, एक इतीच्या पुढं एक ईत, एक ईत थोडंसं आणखीन वर आहे. काय ह्याचा फायदा काय होत असेल? काय नाही, आम्ही लहानपणी अस जेव्हा लहान म्हणजे लहानपण होतो, लहान लहान होतो तो लहान असताना काय करायचो, ही सूर्या कापायचो. आणि पहिले कोपटं होती, कोपटं, तर ती कोपटं आम्ही बांधताना ह्याच्या अशा ह्या पेंड्या सूर्या सगळ्या बांधावर आमच्या सूर्याचा आहे. तर ही एवढा उंचचा सूर्य आहे. आणि हा सूर्या जेव्हा आम्ही कापत होतो तेव्हा ह्याच्या पेंड्या बांधायचो आणि पेंड्या बांधून कोपट बनवायचो, कोपटावरती टाकत होतो म्हणजे त्यातून. आणि मित्रांनो बघा ह्या काड्या आहेत, त्या काड्याची पेंडे बांधून आम्ही जेव्हा कोपट्यावर टाकत होतो तेव्हा इतकं व्यवस्थित टाकायचो जेणे आत पाणीसुद्धा घुसत नव्हतं. इतकी ह्यात पावर आहे मित्रांनो. पावर म्हणण्यापेक्षा ही काय असेल ते असेल, ही काडी एकदा पावसाने भिजली फुगली की ती पाणी आतमध्ये सोडत नव्हती. हे ह्या काडीचं वैशिष्ट्य आहे, त्याला सूर्य म्हणलं जाते. आणि आपल्या भागामध्ये ह्याला काय म्हणतात, पटपट झटाझट कमेंटमध्ये सांगायचं आहे की ह्याला नेमकं म्हणतात काय. आता तुम्हाला एकदा पुढच्या कॅमेऱ्याने पटकन दाखवतो. हे बघा, ही आहे सूर्या. आणि ही सूर्या बघितल्यावर तुम्ही म्हणताल आईला ही खरंच कसला आहे असला, ही वेगळीच काय असं काय दिसायला लागले. काय नाही मित्रांनो, सूर्य हा असाच असतोय. आणि ही बांधावर आहे मित्रांनो, बांधावर उगवलाय मग तुम्हाला दाखवलं आता सूर्य कसला आहे. तर बघा मित्रांनो, भावानो, तुम्ही माणसाला आश्चर्य वाटेल तुम्हाला सूर्य म्हणजे काय. तुमच्याकडे सुद्धा ही शंभर टक्के आहे, फक्त ह्याला नाव बदल आहे बघा तुमच्याकडे. तर ह्याला काय म्हणतात फक्त पटापट पटापट सांगायचं आपल्याला. तर चला मित्रांनो, ही सूर्य बघितला तुम्ही, आणि ह्या सूर्याला तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये सांगा. चला बस, व्हिडिओ व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करायचे, चॅनलला सबस्क्राईब करायचे. बाय.